अवघ्या देशाचं मानबिंदू असलेले छत्रपती शिवाजी महाराज, हिंदवी स्वराज्य संस्थापक आणि हिंदवी स्वराज्याची राजधानी असलेला रायगड किल्ला हा जागतिक वारसा स्थळामध्ये यावा म्हणून 17व्या लोकसभेत, 18व्या लोकसभेमध्ये आणि सातत्याने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा यांच्याकडे मी सतत पत्रव्यवहारसुद्धा करत येतो आणि ह्या गेल्या 6-7 वर्षाच्या प्रयत्नाला यश येऊन कालच आपला रायगडचा किल्ला हा जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये घोषित झाला. त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यातील खंदेरी हा किल्ला असेल, माझ्याच लोकसभा मतदारसंघातील दापोलीच्या जवळचा असलेला सुवर्णदुर्ग किल्ला असेल, याही दोन किल्ल्यांचा समावेश हा जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये झाला. प्रामुख्याने याचं महत्त्व असं आहे की जगाच्या पाठीवरची जी काय ही युनेस्को जी यादी जाहीर करत असतं वारसा स्थळांची, त्याच्यामध्ये संबंध जगभरातले इतिहासप्रेमी पर्यटक आणि अन्य पर्यटकसुद्धा हे संबंध वेगवेगळ्या साईटवरून, गुगलवरून या जागतिक वारसा स्थळांच्या यादी शोधत असतात आणि त्याच्यातून वेगवेगळ्या राष्ट्रांतील सुद्धा अनेकजण हे सगळं पाहण्याच्यासाठी उत्सुक असतात. आज आता आपल्याला पाहायला मिळेल उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये आपला ऐतिहासिक राजधानी किल्ला असलेला रायगड किल्ल्याच्या मध्ये सुद्धा भेट देण्यासाठी जगभरातील जे इतिहासप्रेमी नागरिक आहेत ते सगळे मोठ्या प्रमाणावरती त्या सगळ्या परिसरामध्ये येतील. स्वाभाविकपणाने तिथल्या सुविधा वाढवणं, खंदेरीच्या परिसरातल्या सुविधा वाढवणं, सुवर्णदुर्गच्या परिसरामधल्या सुविधा वाढवणं या कामालासुद्धा आमच्याकडनं गती पुढच्या कालावधीमध्ये देण्यात येईल. या विभागातील लोकसभा सदस्य म्हणून, एक शिवप्रेमी नागरिक म्हणून मी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, अमितभाई शहा, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा, एकनाथराव शिंदे यांचे मी मनापासून आभारी मानतो. ज्या जनतेने मला लोकसभेमध्ये निर्वाचित केलं त्या माझ्या 17व्या आणि 18व्या लोकसभेच्या कारकिर्दीमध्ये या प्रश्नाच्यासाठी ठामपणाने मला माझ्या भावना व्यक्त करण्याची संधी माझ्या लोकसभा मतदारसंघातील जनतेने दिली, त्यांचेसुद्धा या निमित्ताने मी आभारी मानतो आणि तमाम महाराष्ट्रातल्या, देशभरातल्या शिवप्रेमी नागरिकांचं अंतःकरणापासून अभिनंदन या ठिकाणी करतो. या संदर्भामध्ये वेळोवेळी राज्य सरकारकडून प्राधिकरणाला निधी उपलब्ध करून देण्याच्यासाठी मी पाठपुरावा करत आलो. छत्रपती संभाजी राजे हे त्या प्राधिकरणाचे अध्यक्ष आहेत. यामध्ये सुद्धा ज्या ज्या वेळेला भारतीय पुरातत्व खात्याच्याकडून काही परवानगी मिळवणं, त्यांचा सहकार्य लाभणं या कामाच्यामध्ये मी सतत त्या ठिकाणी लक्ष देत आलो. पण प्रामुख्याने दोन गोष्टी किल्ल्याच्या बरोबरीने मी केल्या. त्या नाही, त्या प्रकल्पाचा अंतर्भावसुद्धा रायगड प्राधिकरणाच्या एकंदरीत व्यवस्थेमध्ये आहे अशी माझी माहिती आहे. म्हणूनच मी मगाशी आपल्याला सांगितलं की मी स्वतः प्राधिकरणाचे अध्यक्ष म्हणून संभाजीराजेंना पत्र लिहिणार आहे की या भागाचा लोकसभा सदस्य म्हणून मला त्या ठिकाणी बोलवावं, म्हणजे मलाही त्या संदर्भामध्ये माहिती घेता येईल. असा आढावा मी स्वतंत्रपणाने घेऊ शकतो लोकसभा सदस्य म्हणून, तो माझा वैज्ञानिक अधिकार आहे. पण तरीसुद्धा शेवटी एकत्रितपणाने काम करणं हा आपल्या सर्वांचाच, माझा नेहमीचाच त्या गोष्टीवरती प्राधान्यक्रम राहिल्यामुळे त्याला कशी गती देता येईल, कारण आता जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये रायगड किल्ल्याचं नाव आल्यामुळे जबाबदारी अधिक वाढली. आता इतिहासप्रेमी संशोधक मोठ्या प्रमाणावरती येतील, त्यावेळेला त्या पायाभूत सुविधा किंवा किल्ल्याचं गतवैभव कशा पद्धतीने आपल्याला पुनर्स्थापित लवकर करता येईल हा प्रयत्न राहीलच. पण पाचाडच्या परिसरामध्ये जी शिवसृष्टी त्यावेळेला जी काय मी अर्थमंत्री असताना निर्धारित केली होती त्या कामालासुद्धा गतीही द्यावीच लागेल. नाही, मी काय त्याबद्दल बोलू इच्छित नाही, कारण मी काय त्या कार्यक्रमाला नव्हतो. संभाजीराजेसुद्धा छत्रपती शिवरायांचे वंशज आहेत. स्वाभाविकपणाने त्यांना त्या संदर्भातल्या भावना वाटणं काही वेगळं आहे असं मी स्वतः मानत नाही. तर प्राधिकरणाचे अध्यक्ष म्हणून सुद्धा त्यांना या कामामध्ये त्यांनी लक्ष घातलंच. अनेक वेळेला ते येतात, स्वतः एक एक दोन दोन दिवस मुक्काम करत असतात. त्यामुळे त्या कामाच्यामध्ये त्यांना एक वंशज म्हणून आणि शिवप्रेमी म्हणून त्यांना नक्कीच आवड त्या ठिकाणी आहे. पण त्यांनी आता आपण जे म्हणताय ते वक्तव्य मी कधी ऐकले नसल्यामुळे मी त्याबद्दल काही बोलू इच्छित नाही. आणि अटी काही नाही. युनेस्को ज्यावेळेला जागतिक वारसा स्थळ जाहीर करत असतं याचा अर्थ जगभरातल्या पर्यटकांना, इतिहासप्रेमी नागरिकांना त्या स्थळांची आपोआपच माहिती ही उपलब्ध होत असते. त्याच्यामुळे नवीन अटी काय त्या ठिकाणी येणार नाहीत. उलट पर्यटकांची संख्या, इतिहासप्रेमी नागरिकांची संख्या, इतिहासप्रेमी शास्त्रज्ञ किंवा आपण शास्त्रज्ञ म्हणा किंवा अभ्यासक यांचा आता ओढा लोंढा आपल्या परिसरामध्ये वाढेल. शेवटी शुभेच्छा दिल्या हे महत्त्वाचं आहे, बाकी काय अधिक म्हणलं उचित राहणार नाही. दोघांच्यातला तो संवाद होता, पण अतिशय उत्तम संवाद झाला.